निराशेतही एक आशेचा किरण असतोच. मित्रा, निराशेतही एक आशेचा किरण असतोच, पण लढल्याविना तू मैदान कधी सोडू नकोस. तुझ्यावरचा एक वार मीही झेलेन, पण तू धीर मात्र कधी सोडू नकोस. आपण नसलो जरी एका आईचं दूध प्यायलो, मित्रा, आपण नसलो जरी एका आईचं दूध प्यायलो, तरी नातं आपलं मैत्रीचं तू तोडू नकोस. अरे, मैत्रीसाठी हा जीवही देईल, पण तू धीर मात्र कधी सोडू नकोस. मित्रा, तू धीर मात्र कधी सोडू नकोस. निराशेतही एक आशेचा किरण असतोच. मित्रा, निराशेतही एक आशेचा किरण असतोच, पण लढल्याविना तू मैदान कधी सोडू नकोस. तुझ्यावरचा एक वार मीही झेलेन, पण तू धीर मात्र कधी सोडू नकोस. आपण नसलो जरी एका आईचं दूध प्यायलो, मित्रा, आपण नसलो जरी एका आईचं दूध प्यायलो, तरी नातं आपलं मैत्रीचं तू तोडू नकोस. अरे, मैत्रीसाठी हा जीवही देईल, पण तू धीर मात्र कधी सोडू नकोस.